आज आपण धानोरा या गावामध्ये आहोत. येण्याचं कारण म्हणजे एक अतिशय महत्त्वाची बाब या ठिकाणी नमूद करावी वाटते. आज या जे दर्गा आहेत त्या दर्ग्याचं देवस्थानाचं आज संदल होतं आणि त्या उद्देशानं सर्वच या गावकरी आणि सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत. सिंधुताई अजित माने या काँग्रेसचे उमेदवार जे आहेत त्यांना जाहीर पाठिंबा देण्याचा <coughs> निर्णय घेतलेला आहे.
मी काँग्रेसला पाठिंबा देण्याचं कारण म्हणजे महाविकास आघाडी असली, दोन्हीची ताकद एक झाली तर महायुतीला पराभव करू शकतो आणि जर महायुतीला पराभव करण्यासाठी आम्हाला दोघांची ताकद एक करणं आवश्यक आहे. मी जनतेमध्ये मी पण फिरलो आहे, त्यांनी पण फिरल्यात. जनतेमध्ये सगळ्याचा कौल आहे, महाविकास आघाडी करा, महाविकास आघाडी करा, हे जनतेचं म्हणणं आहे. अधिकृत उमेदवार माझी पत्नी संगीता शिवाजी चव्हाण या नात्यानं मी स्वतःहून कसल्याही आमिषाला बळी न पडता, कसल्याही माझ्या स्वार्थासाठी न पडता निस्वार्थाने मी स्वतःहून मी महाविकास आघाडीला म्हणजे सिंधुताई अजित माने या अधिकृत उमेदवाराला माझ्यातर्फे माझ्याकडून त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे. कसलंही मला कोणाचं दडपण नाही, दडपशाही नाही, मी कोणाला घाबरून नाही, कसेही नाही. माझ्या स्वतःच्या
नाही, ते आम्हाला माहीत आहे, शिवसेने घाबरतच नाही, मला माहीत आहे.
स्वतःच्या मनानं मी विचार करून, कारण आम्ही दोघं अलग अलग झाल्यामुळं त्याची ताकद जास्ती दिसत असताना मला थोडं जाणवलं, म्हणून मी कुठेतरी आमचा महाविकास आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी मी एकत्र येऊन मी एक पाऊल पाठीमागे घेऊन मी जाहीर पाठिंबा काँग्रेस पक्षाला मी देत आहे.
विजय हा निश्चित आहे. शिवसेनेची ताकद या मतदारसंघामध्ये अतिशय भक्कमपणाची आहे आणि ती ताकद महाविकास आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीशी आमचे आदरणीय मित्र शिवाजीराव चव्हाण यांनी म्हणजे खूप मोठं मन करून त्यांनी की युतीच्या उमेदवाराचा पराभव करून आपल्याला महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून आणायचे आहे म्हणून एक पाऊल पाठीमागे घेतला.
सध्या जिल्हा परिषद मदनसुरी गटाच्या माध्यमातून काँग्रेसच्या वतीनं जोरदार प्रचंड अशी मुसंडी मारताना पाहायला आपल्याला मिळते. प्रचार डोर टू डोर केला जातो आहे. आज आपण धानोरा या गावामध्ये आहोत. येण्याचं कारण म्हणजे एक अतिशय महत्त्वाची बाब या ठिकाणी नमूद करावी वाटते. आज या जे दर्गा आहेत त्या दर्ग्याचं देवस्थानाचं आज संदल होतं आणि त्या उद्देशानं सर्वच या गावकरी आणि सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि विशेष म्हणजे काँग्रेसच्या जे काम पाहता आणि काँग्रेसचं वर्चस्व पाहता आणि काँग्रेसवरती लोकांचं प्रेम पाहता आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपलं वर्चस्व कायम राहावं आणि ताकद वाढवावी या उद्देशानं शिवसेना उबाठा गटाचे जे उमेदवार होते, मदनसुरी गटाचे, जिल्हा परिषद गटाचे सर्कलचे जे उमेदवार होते ते शिवाजी चव्हाण यांनी थेट कोणतीही गोष्टी न करता डायरेक्ट त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला. म्हणजे सिंधुताई अजित माने या काँग्रेसचे उमेदवार जे आहेत त्यांना जाहीर पाठिंबा देण्याचा <coughs> निर्णय घेतलेला आहे.
आता मी तुम्हाला पुरावा दाखवतो. हा पुरावा माझ्याकडे आहे. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या लेटरपॅडवरती आणि आता त्यांचा बोलणार असो आपण त्यांना. काय सांगाल तुम्ही आज तुम्ही शिवसेनेच्या वतीनं जे उमेदवारी अर्ज दाखल केली होती, आज तुम्ही काँग्रेसला जाहीर पाठिंबा देताय, काय सांगाल?
मी काँग्रेसला पाठिंबा देण्याचं कारण म्हणजे महाविकास आघाडी असली, दोन्हीची ताकद एक झाली तर महायुतीला पराभव करू शकतो. आणि जर महायुतीला पराभव करण्यासाठी आम्हाला दोघांची ताकद एक करणं आवश्यक आहे. मी जनतेमध्ये मी पण फिरलो आहे, त्यांनी पण फिरल्यात. जनतेमध्ये सगळ्याचा कौल आहे, महाविकास आघाडी करा, महाविकास आघाडी करा, हे जनतेचं म्हणणं आहे. जनतेच्या म्हणण्यानुसार मी एक पाऊल पाठीमागे घेऊन मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा तालुका प्रमुख व अधिकृत उमेदवार माझी पत्नी संगीता शिवाजी चव्हाण या नात्यानं मी स्वतःहून कसल्याही आमिषाला बळी न पडता, कसल्याही माझ्या स्वार्थासाठी न पडता निस्वार्थाने मी स्वतःहून मी महाविकास आघाडीला म्हणजे सिंधुताई अजित माने या अधिकृत उमेदवाराला माझ्यातर्फे माझ्याकडून त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे व कसल्याही आमिषाला बळी न पडता, कसलंही मला कोणाचं दडपण नाही, दडपशाही नाही, मी कोणाला घाबरून नाही, कसेही नाही, माझ्या स्वतःच्या
नाही, ते आम्हाला माहीत आहे शिवसेने घाबरतच नाही, मला माहीत आहे.
स्वतःच्या मनानं मी विचार करून, कारण आम्ही दोघं अलग अलग झाल्यामुळं त्याची ताकद जास्ती दिसत असताना मला थोडं जाणवलं, म्हणून मी कुठेतरी आमचा महाविकास आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी मी एकत्र येऊन मी एक पाऊल पाठीमागे घेऊन मी जाहीर पाठिंबा काँग्रेस पक्षाला मी देत आहे.
ह्यांचं सांगण्याचा अर्थ असा होता की हात धरण्यासाठी मशाल पाहिजे, हात धरण्यासाठी मशाल पाहिजे आणि ते हात मजबूत करण्यासाठी मशाल हातात देण्याचं काम म्हणजे लोकांना सूर्य आणि उजेड हवं आहे, म्हणजे विकास हवं आहे, त्यासाठी तुम्ही हे पाठिंबा दिले, बरोबर आहे?
आता मी आपला महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार निवडून येण्यासाठी मी थोडं एक पाऊल मागं सरकून मी ते बर आणि ह्या मदनसुरी जिल्हा परिषदमध्ये सर्व शिवसैनिकांना माझं एक आव्हान आहे, माझी नम्र विनंती आहे, कळकळीची आहे. आपण सर्वजण, मी स्वतःहून त्यांना पाठिंबा देत आहे, तर आपण सर्वजण येणाऱ्या 7 तारखेला आपण महाविकास आघाडीचं हाताचा पंजा ही चिन्ह आहे, ह्या चिन्हापुढील बटन दाबून सर्व शिवसैनिकांनी व तसेच माझ्या सर्व मतदारांनी आपण येणाऱ्या 7 तारखेला हाताच्या पंजापुढे पंचायत समिती जिल्हा परिषद ह्या दोन्ही सर्वांनी आपण सर्वजण येणाऱ्या 7 तारखेला हाताच्या पंजापुढे बटन दाबून बहुमताने विजय करावं, ही माझी नम्र विनंती.
ना ना, 5ला होतं मतदान, आता 7ला वाढलेलं आहे आणि शिवसेना आणि काँग्रेस वज्रमूठ बांधलेली आहे, खूनगाड बांधलेली आहे, म्हणजे गुलाल उधळूनच तुम्ही येणार असं चित्र आहे.
हो, निश्चित विजय हा निश्चित आहे. शिवसेनेची ताकद या मतदारसंघामध्ये अतिशय भक्कमपणाची आहे आणि ती ताकद महाविकास आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीशी आमचे आदरणीय मित्र शिवाजीराव चव्हाण यांनी म्हणजे खूप मोठं मन करून त्यांनी की युतीच्या उमेदवाराचा पराभव करून आपल्याला महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून आणायचे आहे म्हणून एक पाऊल पाठीमागे घेतला. त्याबद्दल मी त्यांचं पक्षाच्या वतीनं, आमच्या उमेदवाराच्या वतीनं आणि माझ्या वतीनं त्यांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि निश्चित झारेकर साहेब सांगतो की गावागावामध्ये त्यांनी शिवसेना पेरली होती. उमेदवार व्हायच्या अगोदर त्यांनी 2 वर्ष झालं ते पेरली होती. मी जेव्हा प्रचाराला गावागावामध्ये जात होतो, प्रत्येकजण शिवाजी चव्हाण शिवाजी चव्हाण नाव घेत होता. म्हणून निश्चितच त्याने काळाचे पावलं ओळखून त्याने साथ दिली आणि निश्चित आम्हा दोघांच्या ताकदीवर मदनसुरी जिल्हा परिषद पंचायत समितीचा गट हा काँग्रेसचा प्रचंड मताने विजयी होईल अशी खात्री आहे.
ना ना, आता मी एक तुम्हाला एक गोष्ट सांगायचं आहे मला की मी स्वतः मदनसुरीला गेलो होतो आणि ते येत असताना तिथे जे बॅरेज आहे, बॅरेजच्या पुढे जर गेलो तर ते खंडर आहे किंवा कोणत्या तर अशा भागात आलो ज्या ठिकाणी वस्तीच नाही असं वाटतंय. पण त्या गावानं जिल्हा अध्यक्ष म्हणजे जिल्हा प्रमुख केलं आहे, पण गावासाठी त्यांनी काय केलं असा प्रश्न लोकांचा आहे बरं का, माझा नाही.
आणि लोकांचा आता मी त्या मतदारसंघाचा अगोदर प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्या मदनसुरी मतदारसंघातून मला गावानं खूप मोठं प्रतिनिधित्व करण्याची संधी माझ्या विरोधात अगोदर शिवाजीरावजी मानेसाहेबच होते आणि दुर्दैवानं आजही माझी आणि त्यांचीच लढाई लागली. म्हणजे लढाई माझी तिथं नव्हती, पण तो योगायोगानं लढाई अचानक लागली.
माने विरुद्ध माने,
माने विरुद्ध मानेच 3 वेळेस असं ही तिसरी लढाई आहे. 2 वेळेस जिंकली, तिसरी लढाईसुद्धा जनता निश्चित जिंकून देईल. आणि जनता जिंकून देईल म्हणजे तुम्ही आत्ता त्या भागामध्ये बघितलात, शहर त्या मदनसुरीत बघितलात, कुठलाच विकास नाही. सरकार यांचं आहे, मुख्यमंत्री यांचे आहेत, उपमुख्यमंत्री यांचे आहेत. आता या गावचा विभागाचा जिल्हा परिषद मतदारसंघाचा खूप मोठा कायापालट केला पाहिजे होता. पण आता आम्ही रस्त्यात येतोय की परवा अमित भैयाची बैठक सभा झाली आणि अमित भैया म्हणले रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता आहे की खाली वरी खाली वरी त्यांनी ॲक्शन करून दाखवले.
उठावर उठावर म्हणले तिने,
उंटावर बसून आल्यासारखं वाटतंय. आता हेच तुम्ही प्रॅक्टिकल बघितलं आहे म्हणून निश्चित जसं तुम्हा आम्हाला झालं आहे तसं सामान्य जनतेचं सुद्धा ते दुखणं आहे, ते मतातून सिद्ध करून दाखवतील.
अनेक या ठिकाणी लोक आहेत, पदाधिकारी आहेत, नेतेगण आहेत. डॉक्टर साहेब, तुम्हाला स्वतः अमितभाई देशमुखनी विचारले, काय म्हणते मदनसुरी गट, काय म्हणताय?
नाही, मदनसुरी गट हा पंजा पंजा म्हणताय, हाताचा पंजा. आणि आपण पाहिला असाल या ठिकाणी चव्हाण साहेबांनी शिवसेनेनं देखील त्यांना पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळं आणखीन ताकद वाढलेली आहे. निश्चितच काँग्रेस या ठिकाणी बहुमतानं विजयी होणार आहे, यामध्ये कुठलीच शंका नाही.
अजित माने यांचे मित्र म्हणून ज्यांची ओळख संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये आहे ते माजी नगराध्यक्ष हमीदभाई शेख आपल्यासोबत आहेत. काय सांगाल शेख साहेब, तुम्ही शिवसेना आणि काँग्रेस आता एक झाली, ताकद वाढली, मित्राचा विजय कसं पाहताय?
निश्चित विजय आहे मित्राचा, निश्चित म्हणजे निश्चित विजय आहे. कालच्या त्या मदनसुरीच्या सभेवरून त्याच्यात भर पडली आणि शिवसेनेचा पाठिंबा आला आहे. आम्ही मदनसुरी फिरलेलो आहोत, परंपरागत मतदार आहेत आपले, जिथं जाईल तिथं उत्साह, भरपूर उत्साह आहे. लोक तुम्ही नाही बी आलं तर मतदान देतो असं भावना व्यक्त करू लागल्यात. परिस्थिती पाहता असं वाटलेलं आहे जागा निश्चित निवडून येणार आहे. किती मतानं येणार आहे ही आता विचार करायचा विचार चालू आहे. जागा निवडून येणार आहे, इतकी त्यांची खाल्ल्या लेवलपर्यंत ओळख आहे, पळख आहे, लोकांची काम केलेले आहेत. त्यांनी पंचायत समितीचे सभापती असताना विशेषतः लक्ष दिलेलं आहे त्या भागामध्ये, म्हणून त्यांचं काम भरपूर चांगलं आहे. आणि पक्षानं विश्वास ठेवून न मागता उमेदवारी दिली. लोक मागण्यासाठी प्रयत्न करायला आहेत, मला द्या, तुला द्या, मला द्या, तुम्हाला द्या. त्यांचं केलेल्या कामाची पावती बघून, त्यांचा विश्वास बघून, पक्षाची एकनिष्ठता बघून ठेवून न मागता उमेदवारी दिली. लोक मागण्यासाठी प्रयत्न करायला आहेत, मला द्या, तुला द्या, मला द्या, तुम्हाला द्या. त्यांचं केलेल्या कामाची पावती बघून, त्यांचा विश्वास बघून, पक्षाची एकनिष्ठता बघून माननीय नेते अमित भैया देशमुख साहेब यांनी त्यांना बोलून उमेदवारी दिली. त्या उमेदवारीची चीज होईल. ह्या मतदारसंघाचं भविष्य चांगलं आहे. उलट या मतदारसंघाचं भविष्य आणखीन चांगला होईल असा सुद्धा संकेत माननीय अमित भैया देशमुख साहेबांनी सभेमध्ये दिलेला आहे. तेवढ्यात आणि शिवसेनेचा जाहीर पाठिंबा आपल्याला मिळालेला आहे. जागा निश्चित निवडून येणार आहे. आणि माझे मित्र अजितजी माने हे जिल्हा परिषदचे मेंबर म्हणून किंवा मोठ्या पदावरसुद्धा ते अपेक्षित आहेत आणि जातील एवढं मला पूर्ण खात्री आहे. आताच शिवसेनेचे तालुकाध्यक्ष यांनी हा आजच्या त्यांच्या पाठिंब्याचं पत्र त्यांनी दिलेले आहे. उमेदवार म्हणून त्यांच्या पत्नी संगीता शिवाजी चव्हाण यांची सही आहे आणि त्यांचे तालुका प्रमुख म्हणून त्यांचीसुद्धा सही आहे. हा पत्र इथं समोर आहे. हा पत्र जिल्हाध्यक्ष अभयदादा साळुंके यांना अपेक्षित लिहिलेलं आहे. पत्र वाचून दाखवतो, तिची नोंद राहावी. प्रती आहे श्री माननीय श्री अभयदादा साळुंके, जिल्हाध्यक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, लातूर.
सप्रेम जय महाराष्ट्र. आपल्या पक्षासोबत महाराष्ट्रात आणि जिल्ह्यात अनेक ठिकाणी शिवसेना उबाठाची आघाडी असल्यामुळे माझ्या मतदारसंघ जिल्हा परिषद मदनसुरी गटात व काही तांत्रिक कारणामुळे माझी पत्नी सौ संगीता शिवाजी चव्हाण यांची उमेदवारी मी वेळेत परत घेऊ शकलो नाही. तरी जिल्ह्याचे नेते माजी मंत्री अमितभैया देशमुख यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी माझी पत्नी व माझ्या सर्व सहकारासोबत महाविकास आघाडीची सत्ता जिल्हा परिषदमध्ये यावे यासाठी आपले उमेदवार, काँग्रेस पक्षाचे उमेदवार सिंधू अजित माने यांना जाहीर पाठिंबा देतोय, असं लिहून तिने दोघांच्या सह्या करून पत्र आपल्याला दिलेलं आहे. त्या दिलेल्या पत्राबद्दल मी काँग्रेसचा प्रतिनिधी म्हणून, काँग्रेसचा पाईक म्हणून, काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून त्यांचं स्वागत करतो. त्यांनी दिलेल्या पाठिंब्याला मान व सन्मान ठेवून त्यांना वागणूक दिली जाईल. त्यांचा पाठिंब्याचा जरूर विचार केला जाईल. भविष्यकाळात त्यांना सोबत घेऊनसुद्धा माननीय उमेदवार वाटचाल करतील, कामकाज करतील अशी अपेक्षा करतोय आणि थांबतोय. यांच्या पाठिंब्याचे दिल्याबद्दल त्यांनी फार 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 त्यांचे आभार व्यक्त करतोय.
का म्हणले मग? कसं आहे वातावरण आता? सगळे एकत्र आलो, सगळेजण मिळून जंग फतेह करने के या नजरिया से निघाले.
निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीने जे काही म्हणते ना, काय म्हणते लातूर, हे दाखवून दिले. तसं काय म्हणते लातूर स्पष्ट उत्तर दिलेलं आहे महानगरपालिका आणून की काय म्हणते लातूर, तर हात म्हणते लातूर. आणि निश्चितपणानं मी तुम्हाला आज सांगतो की नुसता इथलाच अजित नानाचीच सीट अशी नाही, सिंधुताईचीच सीट अशी नाही की लातूरमध्ये आत्ताचा सर्वे आहे की लातूर जिल्हा परिषदेवर काँग्रेस पार्टीचा झेंडा लागणार आहे, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगेन, कारण पूर्ण मतदारसंघ आम्ही फिरलोय अनेक.
हे होते सगळेच ज्यांनी आता आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. खरं तर ह्या मतदारसंघामध्ये पकड शिवसेना उबाठागट बनतो बरं का आणि काँग्रेस ह्या दोन्हीची पाहायला मिळते आणि प्रचार स्वतः नागरिक स्वतः मतदार करतात. त्याच्यामुळे बघा माझ्या आजूबाजूला बघा पूर्ण ही गावकरी युवक या ठिकाणी थांबलेले आहेत. ही पूर्ण परिसरामध्ये सगळे गावकरी स्वतःहून आलेत. मी त्यांना बोलायला गेलो होतो, त्यांनी का म्हणले आमची मुलाखत घेण्यासाठी. आम्ही काय सांगणार आहात? ते म्हणले की आम्ही अजित मानेनं केलेलं काम आणि अजित मानेचा स्वभाव आम्हाला एवढं पटतं आहे की त्यांच्या घरच्यांना आम्ही विजयाचा गुलाल उधळूनच आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. म्हणजे अशी प्रतिक्रिया आणि अशी भावना काय न करता म्हणजे लोकांना काय हवं आहे आता आपण पहिले पूर्वी सांगितलं जातं का लोकांना काही काळामध्ये असे हे पाहिजे ते पाहिजे, परंतु विकास जे कोणी करू शकतं आहे तर ते अजित माने यांच्या माध्यमातून चिंताई अजित माने हे करू शकतात, हे विश्वास मतदारांना बसलेला आहे. त्यामुळेच शिवसेनेचे शिवाजी चव्हाण यांनी अजित माने यांना म्हणजे त्यांच्या मिसेसना काँग्रेसला पाठिंबा या सिंधुताई अजित माने यांना पाठिंबा दिलेला आहे. आपण इथे थांबूया. मी असलम दारेकर, APN Maharashtra न्यूजसाठी, धानोरा, मदनसुरी गट.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.